गावातल्या मातीच्या रस्त्यांवर धूळ उडवणारा, शब्दांची सरमिसळ करणारा, गळ्याच्या शिरा ताणून बेंबीच्या देठापासून ओरडणारा एक साधा भोळा पोरगा एक दिवस सिनेमाच्या मोठ्या पडद्यावर झळकतो. विश्वास बसत नाही ना? पण हा प्रवास आहे सूरज चव्हाणचा. टिकटॉक, इंस्टाग्रामच्या रील्स पासून थेट बिग बॉस Marathi चा विजेता आणि आता झापुक झुपुकचा हिरो. ही कथा आहे एका सामान्य मुलाची, जो असामान्य बनला आणि आपल्या भोळ्या हसऱ्या खेळकर स्टाईलने सगळ्यांच्या मनात घर केलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. खरं सांगायचं तर सूरज चव्हाण म्हणजे फक्त एक पात्र नाही, तो तुमच्या आमच्यातला, आपल्या आसपासचा तो मित्र आहे जो कधी भन्नाट गोष्टी सांगतो, कधी हसवतो, तर कधी त्याच्या साधेपणानं मन जिंकतो. त्याची ती चित्र विचित्र हावभाव, बोबडी वळणारी जीभ आणि तो आपल्यातलाच एक असल्याची सहजता, हीच त्याची खरी ताकद आहे. आणि या सूरजला मोठ्या पडद्यावर आणण्याचं धाडस केलंय दिग्दर्शक केदार शिंदे यांनी. त्यांचं हे धाडस म्हणजे फक्त तुक्का नाही, तर एक विश्वास आहे, सामान्य माणसातही असामान्य कथा लपलेली असते याचा. झापुक झुपुक ही फक्त सिनेमाची गोष्ट नाही, ही आहे एक उडी मोबाईलच्या स्क्रीन पासून थेट सिनेमाच्या मोठ्या पडद्यावरची. चित्रपटाची कथा सुरू होते सूरज पासून. सूरज गावातल्या शाळेतला निरक्षर शिपाई आहे, पण त्याचं मन मोठं आहे. गावच्या शाळेत नव्याने आलेली सुंदर शिक्षिका नारायणी पंजाबराव पाटील म्हणजे जुई भागवत त्याला पाहता क्षणी आवडते. त्याला त्याचं प्रेम तिच्या समोर व्यक्त करायचंय, पण त्याचं प्रेम व्यक्त करणं म्हणजे जणू डोंगर पोखरल्यासारखं. नारायणीचं नाव घेताना त्याची जीभ अडखळते आणि नानायणी असं काहीसं बाहेर पडतं. मग काय, सूरज ठरवतो की प्रेम व्यक्त करायचं तर लव्ह लेटरच हवं आणि यासाठी तो घेतो चित्रकार शेखरची म्हणजेच इंद्रनील कामतची मदत. पण इथेच गोष्ट रंजक वळण घेते. नारायणीच्या भूतकाळातल्या एक प्रेम प्रकरणाचा सूरजच्या भाषेत बोलायचं झालं तर गुलीगत धोका समोर येतो. ती गाव सोडून मुंबईला का गेली होती, आता परत गावात शिक्षिका म्हणून का आली आणि सूरजचं प्रेम ती स्वीकारते की त्याला धोका देते? यात नारायणीचे आमदार वडील पंजाबराव म्हणजेच मिलिंद गवळी काय राडा करतात? सूरजची प्रेमपत्र नारायणीला भूतकाळात का घेऊन जातात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं झापुक झुपुक तुम्हाला हसवत हसवत देतो. केदार शिंदे यांचं दिग्दर्शन म्हणजे गंभीर आणि गमतीदार यांचं परफेक्ट मिश्रण. सूरजच्या संघर्षाची आणि अपयशाची कथा ते इतक्या साध्या पद्धतीने सांगतात की त्यातून एक मोठा संदेश आपोआप मिळतो. सूरजच्या तोंडी असलेले संवाद इतके खरेखुरे वाटतात की तुम्हाला वाटतं हा आपल्या गावातलाच कोणीतरी आहे. पण सिनेमात एकच खटकतं, ते म्हणजे त्याचा वेग. काही प्रसंग इतके झपाट्यानं पुढे सरकतात की तुम्हाला हवं तेवढं थांबून त्याचा आनंद घेता येत नाही. सूरज चव्हाणनं त्याच्या भूमिकेला पूर्ण न्याय दिलाय. त्याच्या विनोदाचं टायमिंग, ती भडक बटबटीत स्टाईल आणि सहज वावर प्रेक्षकांना खिळवून ठेवतो.
जुई भागवतने नारायणीची भूमिका सुंदरपणे साकारली आहे, पण काही प्रसंगात ती एकसुरी वाटते. इंद्रनील कामतचा शेखर समाधानकारक आहे. हेमंत फारंदेचं राजकुमार हे पात्र त्याच्या ओव्हर ऍक्टिंगमुळे डोकं उठवतं, तर पुष्कराज चिरपुटकरनं मुख्याध्यापकाच्या भूमिकेत खूप गंमत आणली आहे. सूरजच्या शाळकरी मित्रमैत्रिणी आणि त्याच्या बहिणीची भूमिका साकारणारी पायल जाधव यांनी सिनेमात खरी जान आणली आहे. पंजाबराव आणि वृंदा म्हणजेच दीपाली पानसरे यांच्या सहाय्यक भूमिका ठीकठाक आहेत, पण त्यांना फारसा वाव मिळाला नाही. झापुक झुपुकचं शीर्षक गीत खूपच जमून आलंय, पण सूरजवीरच्या VFX मध्ये थोडी कमतरता जाणवते. आता हा सूरजवीर कोण आहे हे सांगणार नाही, कारण ती मजा सिनेमातच आहे. पण एक सांगते, हा सिनेमा तुम्हाला फक्त हसवणार नाही, तर आयुष्याकडे हास्याच्या नजरेतून पाहण्याचा नवा दृष्टिकोनही देईल. सूरज चव्हाणची ही गोष्ट तुम्हाला तुमच्या अवतीभोवती असलेल्या त्या साध्या पण खास माणसांची आठवण करून देईल. जर तुम्हाला हलकं फुलकं मनोरंजन हवं असेल, थोडं हसावं रडावं वाटत असेल आणि सूरज चव्हाणच्या भन्नाट स्टाईलचा आनंद घ्यायचा असेल तर झापुक झुपुक नक्की बघा. हा सिनेमा तुम्हाला सांगतो की सामान्य माणसातही असामान्य कथा दडलेली असते. आणि हो, सूरजच्या आणि नारायणीच्या प्रेमात तुम्हीही पडाल याची खात्री आहे. जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर तुम्हाला कसा वाटला आणि नसेल बघितला तर तुम्ही कधी जाताय हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.